ठीक आहे, चालेल स्टुडंट्स. पहा, आतापर्यंत आपण issue of shares या टॉपिकवरती तीन प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. आज आपण या टॉपिकवरती, टोटल टॉपिकवरती, इच टॉपिकवरती पाच प्रॉब्लेम आपण घेणार आहोत, जे बोर्ड बेस्ड प्रॉब्लेम्स असतील. बोर्ड बे बोर्ड एक्झामिनेशनमध्ये हे स्ट्रॉंगली चान्सेस आहेत, त्या बेसवरतीच प्रॉब्लेम्स तुम्हाला विचारले जातील. तर निश्चित पहा, आज आपण अंडर सबस्क्रिप्शनचा प्रॉब्लेम पाहणारच आहोत. तर त्याच्यामध्ये कंपनी सुयोग कोण सुयोग लिमिटेड कंपनी आहे. वन लॅक इक्विटी शेअर्स ती इश्यूड करत आहे. एका शेअरची किंमत टेन रुपीज आहे, म्हणजे फेस व्हॅल्यू किती मिळाली पहा शेअर्सची, टेन रुपीज. ओके, ती इश्यूड करताना टेन पर्सेंट प्रीमियमने इश्यूड केलेला आहे. तर तिथं प्रीमियमने शेअर्स कधी इश्यूड केले म्हणतो आपण? जर फेस व्हॅल्यूपेक्षा जास्त किमतीला शेअर इश्यूड केले तर. आता प्रीमियम टेन पर्सेंट दिला, हा टेन पर्सेंट कशावरती कॅल्क्युलेट करणार आपण? तर फेस व्हॅल्यूवरती आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे ten percent premium. Face value दिले दहा रुपये, दहा रुपयावरती दहा टक्के आपण कॅल्क्युलेट केले तर प्रीमियमची अमाऊंट आली एका शेअरला एक रुपये. मग आता शेअर इश्यूड किती रुपयांना केला असेल सांगा? शेअर इश्यूड किती रुपयांना केला असेल? फेस व्हॅल्यू प्लस प्रीमियमची अमाऊंट, बरोबर आहे. फेस व्हॅल्यू किती दिले? दहा रुपये, प्लस प्रीमियमची अमाऊंट किती? एक रुपये. म्हणजे शेअर इश्यूड किती केलेला आहे? अकरा रुपयांना इश्यूड केलेला आहे. तर कशा स्वरूपात पैसे मागवले ते पाहूया. ऍप्लिकेशनवरती दोन रुपये मागवले, शेअर अलॉटमेंटवरती चार रुपये मागवलेले आहेत, डिमांड केलेली आहे शेअर होल्डर्सकडून, इन्क्लुडिंग प्रीमियम. प्रीमियम किती रुपयांचा आहे ते आपल्या लक्षात आलेलं आहे. एक रुपयांचा काय आहे? प्रीमियम आहे. मग प्युअर अलॉटमेंटची अमाऊंट किती रुपये येणार सांगा? चार रुपये टोटल शेअर अलॉटमेंटची अमाऊंट आहे, त्यापैकी शेअर प्रीमियम एक रुपयांचा आहे इन्क्लूड झालेला, त्याच्यामध्ये प्युअर अलॉटमेंटची अमाऊंट तीन रुपये आले. फर्स्ट कॉल डिमांड करत आहोत आपण तीन रुपयाने अँड share final कॉलची अमाऊंट जी आहे ती बॅलन्स अमाऊंट राहील ती. म्हणजेच टोटल पहा, आता एक शेअर दहा रुपयाचा आहे, तो इश्यूड करतोय आपण अकरा रुपयांना, म्हणजे अकरा रुपये आपण डिमांड करणार शेअर होल्डरकडून. तर इथं डिमांड केली आपण दोन रुपये, दोन रुपये ऍप्लिकेशनवरती, अलॉटमेंटवरती चार रुपये, असे टोटल झाले सहा रुपये आणि प्लस फर्स्ट कॉल किती रुपयांचा? तीन रुपयांचा, म्हणजे नऊ रुपयांचं डिमांड आतापर्यंत आपण केलेली आहे. अकरामधून नऊ रुपये डिमांड केलेले आहेत, म्हणजे दोन रुपये बॅलन्स अमाऊंट जी राहिली तो काय येणार सांगा बघूयात. बॅलन्स अमाऊंट फायनल कॉल येणार आहे. हे देखील आपल्याला शोधावं लागेल. Applications were received for ninety thousand shares. आता या केसमध्ये काय झालेलं आहे पहा, शेअर इश्यूड किती केले आपण? शेअर इश्यूड केलेले आहेत आपण एक लाख. पब्लिककडून किती शेअर्ससाठी डिमांड आली? म्हणजेच थोडक्यात ऍप्लिकेशन्स फॉर शेअर Applications for shares received from public. किती शेअर्ससाठी डिमांड झाली? Ninety thousand. मा या प्रॉब्लेमला आपण म्हणणार आहोत, जर इश्यूड केलेल्या शेअर्सपेक्षा कमी ॲप्लिकेशन आले तर त्याला आपण म्हणतो शेअर हे काय झालेले आहेत? अंडर सबस्क्राईब झालेले आहेत किंवा हा प्रॉब्लेम अंडर सबस्क्रिप्शनचा आहे. अशा केसमध्ये कंपनी किती शेअर्स वाटणार आहे? तर निश्चित according to the provision ninety percent शेअर्ससाठी demand होणं गरजेचंच आहे. ओके, ते इतकं का इथे आपल्याला इतक्या जे काय रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, त्यामध्ये आपल्याला इथं इतकं जायचं नाही आहे. आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, जर मी एक लाख शेअर्स इश्यू करत आहे आणि मला जर ॲप्लिकेशन मिळत आहेत शे शेअर्ससाठी नाईन्टी थाउजंड शेअर्ससाठी, तर कंपनी डेफिनेटली डिस्ट्रीब्यूट करत असताना शेअर्स किती डिस्ट्रीब्यूट करेल पहा. अंडर सबस्क्रिप्शनमध्ये डिस्ट्रीब्युशन किंवा आपण त्याला काय म्हणतो? Allotment of shares. Allotment of share किती रुपये, किती शेअर्ससाठी अलॉटमेंट होईल? तर नव्वद हजार शेअर्ससाठी अलॉटमेंट होईल. त्यामुळे आपण ॲप्ली आपल्याकडे कंपनीकडे ॲप्लिकेशन मनी जमा होताना नव्वद हजार शेअर्सवरती होईल, अलॉटमेंट मनी जमा होताना नव्वद हजार शेअर्सवरती होईल, फर्स्ट कॉल जमा होताना नव्वद हजार शेअर्सवरती होईल आणि फायनल कॉल देखील जमा होत असताना नव्वद हजार शेअर्सवरतीच होईल. अंडर सबस्क्रिप्शनमध्ये लक्षात ठेवा, सर्व कॅल्क्युलेशन्स आपण जितके शेअर्स आपल्याला पब्लिककडून मिळालेले आहेत त्या शेअर्सवरतीच आपण कॅल्क्युलेशन करत जाणार आहोत. तर प्रॉब्लेम आपण व्यवस्थित रीड करून घेत आहोत. निश्चित समजून घ्या कशा स्वरूपात पॉईंट्स येतात. अंडरस्टँडिंग करून घेतल्याशिवाय, इच अँड एव्हरी पॉईंट पाहिल्याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये सोल्युशन्स देता येणार नाहीत, कारण की त्याच्यामध्ये दिलेलं लॉजिक सर्व क्लिअर होणं गरजेचं आहे. काही ज्या डिफिकल्टीज आहेत, काही टर्म्स आहेत, त्या व्यवस्थित समजणं अत्यावश्यक आहे. Shares were allotted after fulfilment of all provisions regarding allotment of shares. All money was duly received म्हणतायत, म्हणजे application, allotment, first call, final call हे पैसे आलेले आहेत. फक्त म्हणतायत एक्सेप्ट सोडून कुणाला? मिस्टर केदारला, ज्याला किती शेअर्स आपण अलॉट केलेले आहेत? दोन हजार शेअर्स अलॉट केलेत. तो फेल्ड म्हणजे अपयशी ठरलेला आहे. काय देण्यासाठी सांगा? फायनल कॉल, म्हणजे त्यानं फायनल कॉलचे पैसे आपल्याला दिलेले नाही आहेत. Pass necessary journal entries in the books of the Suyog Limited म्हणतायत. सुरुवात करूया आपण एंट्रीजची. वर्किंग नोटमध्ये मी जाणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला मिळत असताना कशाचे पैसे मिळतात? शेअर ॲप्लिकेशनचे पैसे मिळत असतात आणि त्यानंतर ती अमाऊंट आपण शेअर कॅपिटलला ट्रान्सफर करतो. इथं शेअर्स आपण नव्वद हजार शेअर्सच अलॉट करत आहोत. नव्वद हजार शेअर्सवरतीच काय होणार आहेत सांगा बघूया. ॲप्लिकेशन मनी जमा होणार आहे ती दोन रुपयाने प्रति शेअर. या पद्धतीने किती रुपये जमा होईल? एक लाख ऐंशी हजार रुपये जमा होईल. पहिली एंट्री मी करत आहे इथं, कंपनीला पैसे मिळणार आहेत, त्यामुळे कंपनी बँक अकाउंटला डेबिट देईल आणि क्रेडिट देणार आहे. कशाचे पैसे कंपनीला मिळत आहेत? तर इक्विटी share application money कंपनीला रिसीव्ह होत आहे स्टुडंट. क्रेडिट देणार आहोत आपण इक्विटी शेअर ऍप्लिकेशन अकाउंटला one lakh eighty thousand. Proper write down करून घ्यायचं आहे आपल्याला one lakh eighty thousand being share application money duly received on ninety thousand shares of rupees two each. Okay, second. आता सेकंडला ही जी ऍप्लिकेशन मनी आहे जितके आलेले आहे तितके आता पूर्णच्या पूर्ण ती शेअर कॅपिटलचा पार्ट असल्यामुळे ती ट्रान्सफर करायची आहे आपल्याला. ट्रान्सफर करत असताना आपण सेकंड एंट्रीमध्ये इक्विटी शेअर ऍप्लिकेशन अकाउंटला डेबिट देत असतो, हे आपल्याला माहीत आहे. Equity share application account goes with debit. Amount check करून घ्या, वन लॅक एटी थाउजंड आणि टू द्यायचा आहे आपल्याला इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला being share application money transferred, money transferred. तर share allotment ची एंट्री आपल्याला पास करायचा आहे. इथं ऑलरेडी आपण शेअर प्रीमियम ज्यावेळेला अलॉटमेंटमध्ये इन्क्लूड असतो त्यावेळेला एंट्री कशी पास करायची ते पाहिलेलं आहे, परत एकदा पाहू. share allotment ड्यू मागवायचा आहे, आपण शेअर अलॉट करत आहोत शेअर होल्डर्सना, तेच आपण इन्फॉर्मेशन देणारच आहोत आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडून अलॉटमेंटचे पैसे आपण डिमांड करणार आहोत. नाईन्टी थाउजंड शेअर्स आपण अलॉट करत आहोत. एका शेअरची किंमत किती आहे? Four rupees including rupee one premium, बरोबर आहे का? ही अमाऊंट येते आपली थ्री लॅक सिक्स्टी थाउजंड. यामधून लेस करायचं आहे आपल्याला प्रीमियम. प्रीमियमचे अमाऊंट लेस करा. नाईन्टी थाउजंड शेअर्सवरती प्रीमियमचे अमाऊंट रुपी वन, याप्रमाणे नाईन्टी थाउजंड आपण काय केले, यातून मायनस केले.
Okay, तर बॅलन्स अमाऊंट जी राहणार आहे आपल्याजवळ दोन लाख सत्तर हजार, ती अमाऊंट आपण काय करणार आहोत? ट्रान्सफर करणार आहोत टू शेअर कॅपिटल अकाउंटला. ती अमाऊंट प्युअर अलॉटमेंटची आहे. प्युअर अलॉटमेंटची अमाऊंट आपल्याला शेअर कॅपिटलला ट्रान्सफर करायची आहे. फॉर एक्झाम्पल, जर चार रुपये अमाऊंट ड्यू आहे नव्वद हजार शेअर्सवरती, तर इक्विटी share allotment ड्यूचे अमाऊंट येईल थ्री लॅक सिक्स्टी थाउजंड. तर पहिल्यांदा एंट्रीमध्ये मी काय करतोय ते पहा. इक्विटी share allotment अकाउंटला मी डेबिट देणार आहे. Okay, with rupees three lakh sixty thousand. At the same time equity share capital अकाउंटला आपल्याला क्रेडिट द्यायचं आहे. इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला क्रेडिट द्यायचा आहे. जितका पार्ट असेल अलॉटमेंटचा, जो कॅपिटलचा पार्ट आहे allotment अमाऊंटवरील, आणि टू शेअर प्रीमियम अकाउंटला मी क्रेडिट देणार आहे. शेअर प्रीमियमची अमाऊंट सेपरेट नोंदवायची असते. आता शेअर प्रीमियमची अमाऊंट सेपरेट काढली आपण, नव्वद हजारवरती एक रुपया जो याच्यामध्ये इन्क्लूड आहे त्याला सेपरेट करा. तीन लाख साठ हजार पैकी सेपरेट झाले नव्वद हजार, राहिलेली जी अमाऊंट आहे ती शेअर कॅपिटलची आहे, ती शेअर कॅपिटलला ट्रान्सफर करायची दोन लाख सत्तर हजार being equity share allotment money due on ninety thousand shares. हे पैसे मागवत आहोत आपण of rupees four each, including rupee one per share premium. Okay, equity share allotment अकाउंटला आपण डेबिट देणार आहोत. पैसे आपण डिमांड करत आहोत अलॉटमेंटचे. नाईन्टी थाउजंड इंटू फोर केले, अमाऊंट आली three lakh sixty thousand. At the same time आता आपल्याला त्यातून अलॉट प्रीमियमचे अमाऊंट आणि इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर केली जाणारी अमाऊंट सेपरेट काढायची आहे. तर प्रीमियमची अमाऊंट तर नाईन्टी थाउजंड येते, थ्री लॅक सिक्स्टी थाउजंडमधून मायनस करा नाईन्टी थाउजंड, तर definitely two lakh seventy thousand is the part of equity share capital account आणि ती अमाऊंट तिथं ट्रान्सफर केलेली आहे. आता हे फोर्थ नंबरला हे पैसे आपल्याला मिळालेले आहेत, शेअर होल्डरकडे डिमांड केले आणि कंपनीला पैसे मिळाले, म्हणजे कंपनी काय करणार आहे? Company will give debit to the bank account. Bank account debit, amount येते त्याची three lakh sixty thousand demand केलेली आहे, त्यामुळे पैसे येणार आहेत three lakh sixty thousand to equity share allotment account three lakh sixty thousand. समजून घ्या व्यवस्थित. Being share allotment money duly received, money duly received. Now the next one, first call due ची एंट्री करा वर्किंग नोटमध्ये. First call due, first call हा तीन रुपयांसाठीचा आहे. नाईन्टी थाउजंड शेअर्स आपण अलॉट केले, त्यामुळे तीन रुपयाने डिमांड केली. अमाऊंट किती ते two lakh seventy thousand demand केलेली आहे. एंट्री काय होणार आहे पहा. डिमांड करत आहोत आपण शेअर होल्डर्सकडून. काय डिमांड करत आहोत? तर इक्विटी share first call आपण डिमांड करत आहोत. डेबिट देऊ two lakh seventy thousand equity share first कॉलला. Equity share first call is the part of equity share capital account. Amount transfer करायची आहे ती इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला two lakh seventy thousand being equity share first call due on ninety thousand shares of rupees three each. आता हे पैसे आलेत का पूर्ण पाहायचं. जर पैसे पूर्ण आलेले असतील तर मी काय करणार आहे, डेफिनेटली पैसे जितके आले त्यासाठी बँक अकाउंटला आपण डेबिट देणार आहोत. इथं पूर्ण पैसे आलेले आहेत, दोन लाख सत्तर हजार मागवलेले ते पूर्ण आलेत. केदार जो आहे, जो शेअर होल्डर ज्याला दोन हजार शेअर्स आपण अलॉट केले, त्याने फक्त फायनल कॉल भरलेला नाही, याचा अर्थ त्यानं फर्स्ट कॉल भरलेला आहे. तर फर्स्ट कॉलचे अमाऊंट सर्व शेअर होल्डर्सकडून मिळालेले आहे कंपनीला. बँक अकाउंटला आपण डेबिट देऊ आणि त्याच वेळेला हे पैसे आपल्याला कशाचे मिळत आहेत, तर इक्विटी share first कॉलचे मिळत आहेत. इक्विटी share first call अकाउंटला आपण क्रेडिट देणार आहोत with rupees two lakh seventy thousand being share first call duly, जो मागवलेला त्या पद्धतीने रिसिव्ड झालेला आहे.
Formatting proper पहा. नेक्स्टला आपण काय करणार आहोत? फायनल कॉल ड्यूची एंट्री पाहणार आहोत. फायनल कॉल ड्यूची एंट्री पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये नाईन्टी थाउजंड शेअर्सवरती फायनल कॉल जो बॅलन्स अमाऊंट आलेली होती आपली दोन रुपये, या पद्धतीने आपण डिमांड करत आहोत वन लॅक एटी थाउजंड. काय एंट्री होते पहा. इक्विटी share final call अकाउंटला डेबिट द्या with rupees one lakh eighty thousand. आणि हा फायनल कॉल देखील कशाचा पार्ट आहे? इक्विटी शेअर कॅपिटलचा पार्ट आहे, त्यामुळे इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंटला क्रेडिट द्यायला विसरू नका. Okay, done. One lakh eighty thousand being share final call due, पैसे मागवत आहोत आपण on ninety thousand shares of rupees two each. आता हे पैसे आलेत किती शेअर्सवरती आपल्याला चेक करायचं आहे. Definitely one lakh eighty thousand demand केले, त्यापैकी लेस करायचा आहे on two thousand shares of rupees two each. याप्रमाणे काय झालेले आहेत आपल्याला ते पैसे मिळालेले नाहीत केदारकडून, म्हणजेच थोडक्यात किती रुपये आलेले नाहीत आपल्याला? चार हजार रुपये मिळाले नाहीत. Out of one lakh eighty thousand demand केलेला आहे फायनल कॉल, त्यापैकी केदारला दोन हजार शेअर्स वाटलेले आहेत, त्याच्यावरती दोन रुपयाने शेअर्सवरती अमाऊंट मिळालेले नाही आहे, असे फोर थाउजंड आलेले नाही आहेत. म्हणजे कॉल फायनल कॉल किती रुपयांचा आला तो आपल्याला समजेल. फायनल कॉल रिसिव्ड एक लाख ऐंशी हजार पैकी जर चार हजार आले नाहीत तर बाळांनो डेफिनेटली किती रुपये आलेले असणार आपल्याला? एक लाख शहात्तर हजार रुपये. त्यामुळे मी काय करणार आहे, आपल्याला पैसे मिळत आहेत बँक अकाउंटला आपण डेबिट देणार one lakh seventy six thousand. At the same time जे पैसे ॲरियर्समध्ये आहेत त्यासाठी कॉल इन ॲरियर्स अकाउंटला आपण डेबिट देणार आहोत. सेम टाइम किती रुपयांचे ॲरियर्स आहेत? चार हजार रुपये, आणि टू देणार आहोत आपण equity share final call अकाउंटला. कशाचे पैसे येत आहेत? फायनल कॉलचे येत आहेत.
One lakh eighty thousand. एकदा डेबिट पडलं, एकदा क्रेडिट पडलं, तितक्याच अमाऊंटचा तो अकाउंट नील झाला. Being share final call received on eighty-eight thousand shares of rupees two each. किती शेअर्सवरती हा मिळाला तो समजून घ्या व्यवस्थित, बरोबर आहे का? किती शेअर्सवरती मिळाला? एटी एट थाउजंड शेअर्स. मागवलेला, डिमांड केलेला होता आपण, अमाऊंट डिमांड जी केलेली होती ती नाईन्टी थाउजंड शेअर्सवरती केलेली होती. दोन हजार शेअर्सवर पैसे आले नाहीत म्हणजे जमा किती शेअर्सवरती झाले बघा पैसे, eighty eight thousand into two केला की आन्सर आपलं वन सेव्हन्टी सिक्स थाउजंडच आले पाहिजेत. बेआठी सोळा, बेआठी सोळा आणि एक सतरा आलं का पहा, एक लाख शहात्तर हजार. बँक अकाउंटला डेबिट, कॉल इन एरियर्सला डेबिट द्या, हे पैसे यायचे आहेत म्हणून, आणि इक्विटी share final call अकाउंटला क्रेडिट द्या एक लाख ऐंशी हजार. या प्रॉब्लेममध्ये आपण युनिक काय पाहिलेलं आहे, ज्या वेळेला कंपनी शेअर्स इश्यूड करताना पब्लिकला जे ज्या संख्येत इश्यूड करत आहे त्याच्यापेक्षा पब्लिककडून जे ॲप्लिकेशन येत आहेत शेअर्ससाठी, जी डिमांड येत आहे ती कमी असते. अंडर सबस्क्रिप्शनचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स आपल्याला कसे घ्यायचे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. टोटल करून तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये direct three sixty, three sixty, seven twenty, seven twenty plus three sixty, ten eighty, ten eighty, twelve, eleven fifty, thirteen, fourteen twenty, fifteen sixteen, seventeen lakh eighty thousand येऊ शकतं आन्सर याचं. तुम्ही आणि चेक करून घ्या, बाय ओरली मी केलेलं आहे. तीन साठ, तीन साठ आणि सात वीस, दहा ऐंशी, बारा तेरा पन्नास, पंधरा सोळा वीस, सतरा आणि अठरा. जास्त येतील अमाऊंट, जरा चेक करून घ्या परत एकदा. दोन तीन साठ, सात सात वीस, दहा ऐंशी, बारा तेरा पन्नास, पंधरा सोळा वीस, सोळा वीस, सतरा अठरा, nineteen thousand eighty thousand, nineteen lakh eighty thousand येतील, sorry nineteen lakh eighty thousand यामध्ये. Okay done. तर अशा स्वरूपात आपल्याला हे टोटल करून घ्यायचे आहेत.
तीन साठ, सात वीस, दहा ऐंशी, बारा तेरा पन्नास, पंधरा सोळा वीस, सतरा आणि अठरा, एकोणीस लाख ऐंशी हजार रुपये अमाऊंट येणार आहे डेफिनेटली. तर टोटल या पद्धतीने घ्यायचं आणि या स्वरूपात आपल्याला हे प्रेझेंट करायचे आहेत. अंडर सबस्क्रिप्शनचा देखील आपण प्रॉब्लेम अतिशय चांगल्या पद्धतीने पाहिलेला आहे. यानंतर फिफ्थ नंबरचा आपण एक्झाम्पल आपण पाहणार आहोत, ते लेक्चरमध्ये मी तुम्हाला देईन. व्यवस्थित हा प्रॉब्लेम पहा, त्याच्यावरचे जे दिलेले नोट्स आहेत किंवा सोल्युशन जे आहे ते व्यवस्थित राईट डाऊन करून घ्या. Thank you very much.